तर नमस्कार मित्र, तर बिंदू नामावली हा शब्द तुम्ही अनेकदा ऐकला असेल. अगदी तुम्ही कर सरकारी कर्मचारी नसाल, सेवेत नसाल तरी पण तुम्हाला हा शब्द सातत्याने ऐकावा लागला असेल. कारण एक दहा एक वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये बिंदू नामावलीचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात तयार झालेला आहे आणि ह्या प्रश्नाचं लोणचं करावे काय इतका हा प्रश्न मुरत चाललेला आहे. म्हणजे याचं राजकारण तर होणारच आहे. कुठलाही स्थानिक प्रश्न असेल किंवा जिल्ह्याचा प्रश्न असेल तर राजकारणी लोक तर त्याचं राजकारण करणारच असतात. म्हणजे राजकारणात भिजत घोंगडं ठेवलं तर ते एक प्रश्न राहतो चर्चेसाठी आणि त्याच्याभोवती राजकारण करता येतं. त्याच्यामुळं हा प्रश्न भिजतच राहावा असं राजकीय लोकांची इच्छाशक्ती असणं हे साहजिकच आहे. परंतु एखाद्या प्रश्नाचं भिजत घोंगडं राहणं हे कर्मचाऱ्यासाठी किंवा तेथील जी काही लोक आहेत त्यांना बाधा पोहोचणारी जी लोक आहेत त्यांच्यासाठी ते चांगलं नसतं आणि तसंच इथं झालेलं आहे. एक दहा वर्षानंतर पुन्हा बिंदूनामावलीचा प्रश्न बीड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेला आहे आणि आयुक्ताची एक समिती नेमलेली आहे आणि त्या समितीने बिंदूनामावली संदर्भात अभ्यास करून एक अहवाल पालकमंत्र्यांना सादर करायचा आहे आणि त्याच्यानंतर जे काही ठरणार आहे किंवा जो काही अहवालामध्ये उपाय असतील किंवा त्याचे जे काही त्रुटी असतील, दोष असतील ते सादर होतील आणि त्याच्यानंतर पुन्हा जे काय व्हायचं आहे ते होणारच आहे. परंतु पुढं काय होणार आहे हे आत्ताच काही लोकांनी गृहीत धरलेलं आहे किंवा तशी तसं त्यांना वाटतंय. म्हणजे तथ्य शोधायला सांगितलेलं आहे, जे काही बिंदू नाव नामावली संदर्भात जी काही चर्चा सुरू आहेत किंवा निगेटिव्ह चर्चा सुरू आहेत त्या संदर्भात त्यात काही तथ्य आहे का, ते तथ्य संशोधन सध्या ती कमिटी करत आहे आणि ती संशोधन करणारी कमिटी काय अहवाल देईल आणि त्याच्यानंतर जे काय उपाय करायचे आहेत ते उपाय करण्याच्या अगोदरच काही कर्मचाऱ्यांच्या म्हणजे मनामध्ये धडकी भरलेली आहे किंवा ती टांगती तलवार आहे आणि आपल्याला पुन्हा कुठंतरी जावं लागते की काय, म्हणजे बाहेर जिल्ह्यात जावं लागते काय, अशा प्रकारची भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्या अनुषंगानं एका राजकीय पक्षानं एका राजकीय नेत्यानं हा प्रश्न उपस्थित केला किंवा प्रश्न आहे हे लोकांच्या लक्षात आणून दिलं, मीडियासमोर हे लक्षात आणून दिल्यानंतर दुसऱ्या राजकीय लोकांना गप्प बसणं हे कितपत योग्य आहे असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी सुद्धा आपल्या बाजूनं काही आपली प्यादे पुढे केले आणि त्या अनुषंगानं याची चर्चा घडवून आणण्याचं काम सुरू झालेलं आहे. वास्तविक पाहता बिंदू नामावली हा जो विषय आहे तो राजकारणाचा विषय नाहीच आहे आणि तो जातीवादाचा किंवा समाजकारणाचा विषय नाही. बिंदू नामावली हा प्रत्येकाचा हक्क आहे. बिंदू नामावली अपडेट करणं आणि ते अद्ययावत करणं दरवर्षी हे प्रत्येक आस्थापनेच्या प्रमुखाचं काम आहे. जिल्हा परिषदेची आस्थापना असेल, शिवसाहेबांचं हे काम होतं ते बिंदू नामावली अपडेट करणं आणि दरवर्षी अपडेट करणं. म्हणजे कुठली साधी एखादी शाळा जरी असेल किंवा एखादी संस्था असेल आणि तिची आस्थापना असेल त्या आस्थापनेचं जे काही बिंदू आहेत आणि त्याची बिंदू नामावलीची अपडेट अद्ययावत करणं, अपडेट करणं हे त्या संस्था प्रमुखाचं काम असतं. आणि सातत्यानं हे खाजगी संस्थांमधून शा शालेय शैक्षणिक संस्थांमधून सुद्धा हे काम झालेलं नाही. अनेक ठिकाणी बिंदू नाम बिंदू नामावलीच्या बाबतीत अशीच काही गोष्टी त्रुटी प्रचंड प्रमाणात आहेत. म्हणजे त्या त्रुटी अनसहाय्य किंवा अनुवादन झालेल्या आहेत असा हा प्रकार नाही, काही ठिकाणी ते जाणीवपूर्वक केलेलं आहे. आणि सामाजिक न्याय किंवा जी समान संधी घटनेने सर्वांना दिलेली आहे आरक्षणाची, त्याच्यापासून काही वंचित घटक वंचितच राहावा याची सुद्धा काही संस्था प्रमुखांनी आणि काही संस्थेच्या आस्थापनाचे जे काही प्रमुख आहेत त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे बिंदूनामावली बीडच्या बिंदूनामावलीचा प्रश्न तयार झाला म्हणजे ही जी काही घटना झालं म्हणजे हे काही पाप झालं तर पापाला बाप नसतो, म्हणजे पापाचा बाप कुणीच होत नसतं. त्याप्रमाणे राजकारणामध्ये आता कलगीतुरा चालू झालेला आहे. इकडलं कुणीतरी इकडल्या म्हणजे कुठल्या तरी पार्टीचे लोक म्हणणार की त्यांनी केलं आणि इकडल्या पार्टीचे लोक म्हणणार त्यांनी केलं आणि मध्ये दुसराच कुठला तरी सुरू घेणार आणि आपापल्या पद्धतीने ते बोलत राहणार. कारण त्यांना काय हा जो काय प्रश्न आहे तो रंगवत ठेवायचा आहे, झोलवत ठेवायचा आहे, पण त्याचं जे जे काय उत्तर आहे ते उत्तर शोधलं पाहिजे. हे प्रश्न कायम त्याचं याला गेला पाहिजे, तडीस गेला पाहिजे, अशा पद्धतीचं काम करणं इथं गरजेचं आहे. की जे करून जाती सलोखा अथवा स्थिपता जातीवादाचा याच्यामध्ये विषय नाही, पण कुठलीही गोष्ट जातीवादाशी पडताळून पाहण्याची आता लोकांना सवय लागलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्याला जातीचेही त्याला रंग दिले जात आहेत आणि त्याच्यात आपण राजकारण राजकारण खेळूया म्हणजे थोडा राजकारणाचाही खेळ तिथे रंगलेला आहे. आणि सारा म्हणजे जातीवाद असेल, तुमचं राजकारण असेल, या अनुषंगाने जर साऱ्या गोष्टी घडत असतील तर जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यावर टांगती तलवार राहते आणि जेव्हा कर्मचाऱ्याची मानसिकताच खराब होते तेव्हा त्याचा कामाचा दूरगामी दूरगामी परिणाम होतो. वास्तविकता जे लोक जिल्ह्यातून बदलून बाहेरून आली वास्तविकता त्या लोकांची काही चूक नव्हती, कारण ते नियमाप्रमाणे सारं फॉलोअप करून आले. आणि इथले जे आस्थापनाचे प्रमुख होते, जे आस्थापनाचे जे रक्षक होते, त्यांनी जे काही नियम पाळायला पाहिजे होते त्यांना जे काही हे करायला पाहिजे ते केलेलं नाही. आणि अतिरिक्त भार कुठल्या तरी मार्गाने म्हणजे त्याच्यावर अनेक ठिकाणी अपहाराचे काही लोकांना एकमेकावर आरोप केले, चिखलफेक केली. वास्तविकता कर्मचारी आपापल्या पद्धतीनं सारे नियम फॉलोअप करून आपापल्या जिल्हा परिषद आपल्या हस्तक्षेप करून कार्यमुक्त झाले आणि बीड जिल्हा परिषदला जॉईन झाले. त्याच्यानंतर त्यांना कुठल्या बिंदूवर घ्यायचं हा हाही प्रश्न त्यावेळेस ते जे काही आस्थापना प्रमुख होते म्हणजे त्या काळाचे जे काही शिव होते जवळीकर, त्यांनी हा प्रश्न चर्चेत आणला नाही किंवा तो प्रश्न गांभीर्याने घेतला पण नाही, त्यांच्या लेखी हा प्रश्नच नव्हता. आणि जेव्हा हे पाप झालं मग त्या पापाचं बाप कुणाला तरी करायचं, त्याचं कुठंतरी खापर कुणाच तरी माती फोडले पाहिजे म्हणून ते जवळीकराच्या माती ते खापर फोडले गेले. अर्थात जवळीकर प्रमुख असल्यामुळं त्यांची यंत्रणा असल्यामुळं हे सारं जे काही दायित्व जातं म्हणजे ह्या ह्या अनियमिततेचं जे काही दायित्व जातं ते सारं जवळीकरकडे जातं आणि जवळीकरांना निलंबन केलं.
परंतु त्यांचं निलंबन केलं म्हणजे हा काही प्रश्न सुटलेला नाही. म्हणजे पालकमंत्री म्हणून किंवा तुम्ही प्रशासकाचे प्रमुख म्हणून कुणी हा प्रश्न सोडायचा प्रयत्न कधी केलेला नाही. उलट अनेक जे काही पदाधिकारी असतील किंवा राजकारणी लोक असतील, राजकारणी लोक असतील, त्यांनी हा प्रश्न अधिकचा बिजवत कसा राहील याचाच प्रयत्न केलेला आहे आणि त्या अनुषंगानं आपलं राजकारण कसं रंग भरल हा प्रयत्न केला जातो आहे. आणि मला वाटतं जाती सलोखा राहण्यासाठी किंवा कर्मचाऱ्यामध्ये अशा प्रकारचा रंग चढणं किंवा हे बिंदनामावलीचं जे काही भिजत गोंगडं आहे हे भिजत गोंगडं असंच भिजत ठेवणं हे परवडणारं नाही. याच्यातून अनेक म्हणजे कर्मचाऱ्यामध्ये पण काही क्लेश तयार होतील आणि इथं बीडमध्ये तर जातीवादाचे रंग तर म्हणजे रंग चढतच जाणार आहे आणि त्याच्यातूनही काही वेगवेगळ्या प्रकारचे काही क्लेश पुढे येतील, काही घटना घडतील आणि अशा पद्धतीचंही होईल. याच्यावर परफेक्ट उत्तर कोणी देणार आहे का नाही? आणि मला नाही वाटत की राजकारणी लोक याच्यावर कुठं तरी उत्तर शोधतील. आणि कर्मचारी तर आता जे आहेत कर्मचारी तर ते आपापल्या प्रकारचं म्हणजे आपापल्या बाजूचं किंवा आपल्याला जसं पाहिजे तशा प्रकारच्या धारणा प्रत्येकजण करून बसलेला आहे आणि त्या त्या धारणेनुसार बिंदूनामावली असावं हे जे तो पटवून देतो आहे. आता हे कुणाला पटवून देतो आहे हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे समाज लोकाला म्हणजे समाजाला हे पटवून देत आहेत की आम्ही अशा पद्धतीनं बिंदूनामावली दाखवण्यात आलेले आहे, अशा पद्धतीनं आम्ही अतिरिक्त नाहीत, असे अतिरिक्त होतात. म्हणजे त्याच्यामध्ये जे काही बिंदू फिक्स केले आहेत त्याच्यामध्ये जे काही त्रुटी आहेत त्या त्रुटी प्रत्येकजण आपापल्या परीने तिथं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. पण ॲक्च्युअली जे काय होणार आहे ते आयुक्ताची जी समिती आहे ती समिती जे काही तथ्य शोधणार आहे आणि ते तथ्य शोधल्यानंतर जे काही बाहेर येणार आहे तर ते आपण सर्वांनी स्वीकारलं पाहिजे. पण आता कुठली तरी गोष्ट म्हणजे एखादी सत्य पडताय म्हणजे खरं आणि खोटं जेव्हा याचा जेव्हा जेव्हा वाद सुरू होतो तेव्हा खरं आणि खोटं येण्यासाठी जे काही समिती आहे म्हणजे तथ्य शोधायचं आहे आणि ती कमिटी काय तथ्य देते आणि त्याच्यातनं जर काही आक्षेप असतील तर त्या आक्षेप नंतर आपण नोंदूया. पण आताच तुम्ही असं केलं किंवा त्यांनी तसं केलं किंवा हा मुद्दाम प्रश्न चर्चेत आणलेला आहे किंवा हा प्रश्न मुद्दामच तो निग्लेक्ट केलेला आहे किंवा भिजत ठेवलेला आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करून भिन्न नामावलीचा प्रश्न अधिक अधिक चिघळत ठेवण्याचं पाप सारेच घटकमध्ये त्याच्यामध्ये काही कर्मचारी सुद्धा त्याच्यामध्ये काही आहेत ते पण करत आहेत. राजकारणी तर ते राजकारणच खेळतच आहेत आणि जातीवादाला ज्याला रंग द्यायचा आहे त्याला ते जातीचा रंग देत आहे. त्याच्यामध्ये शेवटी कर्मचाऱ्याची जी काही मानसिकता आहे त्याचा कामावर परिणाम होणार आहे याची कुणालाही चिंता नाही आणि सरकार तर कधी त्याची काळजीच करत नाही. तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रश्नावर आपण फार सावध भूमिका घेतल्या पाहिजे, गांभीर्यानं बोललं पाहिजे आणि जेव्हा काही तथ्य बाहेर येईल त्या तथ्यावरच आपण बोलूया. आता एक काही कमिटी आहे, त्या कमिटीचा जो अहवाल येईल आणि तो अहवाल जेव्हा सादर होईल तेव्हा पालकमंत्री जे काही भूमिका घेतील त्या भूमिकेवर आपण आपले मतं दिली पाहिजे असं मला वाटतं. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा नवीन विषयासह.